Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आणि तेजस्वी विचारांना त्रिवार विनम्र अभिवादन करून आज बहुजन महोत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्या आदर्श महापुरुषांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार घालून या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका सायन हॉस्पिटलमधील एक्सपर्ट टीम डॉक्टरांची, सर्व स्टाफची या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्व आदरणीय डॉक्टरांचं, सन्मान्य सर्व स्टाफचं या ठिकाणी बहुजन महोत्सव समितीच्या वतीने या ठिक- या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आरोग्य शिबिराचा आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी बराच प्रचार आणि प्रसार केलेला आहे. व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे सर्वांना या ठिकाणी अवगत करण्यात आलेलं आहे की या ठिकाणी शिबिर शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा काही वेळाने या ठिकाणी निश्चितच बदलापूरमधील सर्व लोक येतील आणि या आरोग्य शिबिराचा लाभ घेतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण या ठिकाणी येऊन आपण आपण सेवा देत आहात, अशीच आपल्या सेवेचा लाभ पुढच्या वर्षी भोजन महोत्सवामध्ये मिळेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो आणि रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
तसेच या कार्यक्रमाचे संयोजक आणि अध्यक्ष यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर आहिरे साहेब सुद्धा आहेत, त्यांना विनंती करतो की आपण सुद्धा पुष्प अर्पण करायचे आहेत, पुष्प वाहायचे आहेत.
या ठिकाणी डॉक्टर अहिरे साहेब हे दीप प्रज्वलन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अर्जुन गायकवाड साहेब, त्यानंतर भालेराव साहेब, आपण सुद्धा या ठिकाणी येऊन दीप प्रज्वलन करायचं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.